सारखं सारखं एकाच पद्धतीची आमटी खाऊन तुम्ही देखील कंटाळला असाल ना, तर मग आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजची ही अतिशय चविष्ट अशी आमटी एकदा बनवून बघा, भातासोबत अप्रतिम लागते. तर चला सुरुवात करूया. तर आज मी तुम्हाला वाटाण्याची चविष्ट अशी आमटी बनवून दाखवणार आहे. तर ती बनवण्यासाठी इथे मी हे वाटाणे घेतलेले आहेत. तर फ्रोझन मटार मी इथे घेतले आहेत. तुम्ही फ्रेश मटार घ्या, माझ्याकडे फ्रेश मटार संपले होते त्यामुळे मी हे फ्रोझन मटार घेतलेले आहेत. तर एक वाटी हे मटार आहेत. तर इतकी छान लागते ही आमटी. तुम्ही एकदा जर ही आमटी बनवली तर दुसरी आमटी तुम्ही नक्कीच विसराल आणि सगळे अगदी बोटं चाटून खातील अशा पद्धतीची आमटी. तर आता ही आपण मटार घेतले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला लागणार आहे एक मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक कट केलेला आहे. त्यानंतर एक टोमॅटो देखील मी बारीक कट केलेला आहे. आता हे सर्व आपल्याला कुकरमध्ये टाकून शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला आता हे आधी वाटाणे टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये कांदे आणि टोमॅटो आहेत हे तर ते टाकून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही आमटी. कांदे आणि टोमॅटो सोबतच आपण टाकून दिले आणि त्यासोबत शिजले की चव छान येते. तर आता हे टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी आता पाणी टाकून घेणार आहे. तर साधारणपणे मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. एवढं पाणी भरपूर होतं, म्हणजे पुरेसं होतं. आता याच्या मी कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून अगदी मऊसूत असं हे शिजवून घेणार आहे. तर हाय फ्लेमवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. छान शिजतं 3 शिट्ट्यांमध्ये. आणि अजून वाटलं तर एखाद शिट्टी काढून घ्यायची आहे. तर आता आपण बघूया 3 ते 4 शिट्ट्यानंतर छान हे शिजलेलं आहे. एखाद्या रवीच्या साहाय्याने आपण असं त्याला ठेचून घ्यायचं आहे. खूप बारीक पण नका ठेचू, किंचित त्याचे दाणे दिसले तरी देखील चालेल. आता हे बघा अशा पद्धतीने मी ठेचून घेतला आहे. अर्धवट दाणे देखील यामध्ये तुम्हाला दिसत असतील. आता एका बाजूला आपण कुकर पातेल्यामध्ये तेल तापायला ठेवलं आहे. साधारणपणे 1 मोठा चमचा. त्यानंतर जिरं टाकलं आहे, मोहरी टाकली आहे. त्यानंतर कढीपत्ता यामध्ये टाकून घ्यायचा आहे. छान हे तडतडू द्यायचं आहे. त्यामध्ये मी चिमूटभर हिंग देखील टाकून घेतलेला आहे. हिंग टाकल्याने छान वाटतं टेस्ट. त्यानंतर कसुरी मेथी इथे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या टाकल्या आहेत. ते हे छान आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसूणचा रंग आपल्याला लाल करायचा आहे, खूप जाळायचं नाही. आता आपला लसूण परतून होईल तोपर्यंत मसाले बघूयात. इथे मी 1 चमचा धनेपूड घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. इथे पाव चमचा गरम मसाला घेतला आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घेतला आहे, मोठा चमचा. इथे तुम्ही तिखट आवडीनुसार घ्या आणि गरम मसाल्याऐवजी दुसरा मसाला तुम्ही वापरू शकतात. तर हा गरम मसाला घरगुती आहे. आता आपल्याला हे सर्व पातेल्यात टाकून घ्यायचं आहे. तर इकडे बघा आपला लसूण देखील छान भाजून झालेला आहे. त्यानंतर आता हे मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. त्यानंतर आपण आता शिजवून घेतलेले हे वाटाणे, कांदा, टोमॅटो हे सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. इतका छान सुगंध येतो फोडणी देताना देखील. आता बघा हे छान असं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये बघा आता तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पातळ किंवा घट्ट आवडेल तशी तुम्ही आमटी ठेवायची आहे. तर मी अजून थोडं पाणी यामध्ये टाकून घेणार आहे. साधारण मी अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे. एवढं छान होईल शिजल्यानंतर छान येईल आमटी. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झालेलं आहे. त्यानंतर आता याला एक छान अशी उकळी आपल्याला येऊ द्यायची आहे. मीठ टाकल्यानंतर एकदा एकजीव करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवून उकळी येऊ द्यायची आहे. इतकी छान लागते ही आमटी, तर तुम्ही दुसरी आमटी नक्कीच विसराल अशी आहे. उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि 3 ते 4 मिनिट आपल्याला लो फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहे, झाकण न ठेवता. तर आता आपण 3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकता छान अशी आपली आमटी शिजलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. अर्धा मिनिट ठेवून पुन्हा काढून घेतलेला आहे मी. गॅस बंद करून एका बाउलमध्ये मस्तपैकी आपली ही आमटी तयार झालेली आहे. नक्की एकदा अशी बनवून बघा. कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.